रामकृष्ण हरी. माऊली, आज आपण पाहणार आहोत देव कोठे राहतो. वाल्मिक ऋषीने रामायणामध्ये 14 ठिकाणी देव राहतो असे सांगितले आहे. तर संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये 8 ठिकाणी देव राहतो असे सांगितले आहे. देव जेथे राहतो त्याला धाम असे म्हणतात. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये काही ओव्या सांगितल्या आहेत. अध्याय क्रमांक 16, ओवी क्रमांक 402, 403. सत्य आणि सत्पुरुष दानशील याज्ञिक तपस्वी अलौकिक संन्यासी जे का भक्त हन महात्मे ये माझी निजाची धामे निर्वाळली होमधर्मे श्रोतादिकी. पतिव्रता सत्पुरुष दानशील पुरुष याज्ञिक लोकोत्तर तपस्वी व संन्यासी अथवा भक्त आणि महात्मे ही माझी स्वतःची घरे आहेत. जे मला मिळाले व ज्यांची पुनरावृत्ती संपली म्हणजे जन्ममरण ज्यांचे संपले ते सुद्धा माझे धाम आहेत. या 8 ठिकाणी देव राहतो असे संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले आहे. माऊली, आज आपण देव किती ठिकाणी राहतो हे आज आपण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.